तालुक्यातील कामती पंचायत समिती गण हा चर्चेत आहेत आणि या गणात असणाऱ्या ह- हराळवाडी गावाने आता या ठिकाणी एक निश्चय केलेला आहे. या गावकऱ्यांनी एक मिळून उमेदवार दिलेला आहे आणि या उमेदवाराच्या पाठीमागे जाण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आपल्यासोबत पंचायत समिती गणाच्या उमेदवार वैशालीताई शेळके आहेत.
पिंकू इकडे घे, ये की.
तर ताई, काय सांगाल, आपण आता निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून उभा राहिलात तर काय विजन घेऊन आपण मतदारासमोर जात आहे?
ये की जोरात. पहिलं मेन विजन म्हणजे माझं जनसेवा ही असेल. आमच्या कामती गणातील जी दहा अकरा गाव आहेत त्यांची सर्वांची इच्छा होती की आम्ही निवडणूक लढावी आणि त्यांचा विकास कामं करावीत आणि ती त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठीच आम्ही ह्या रिंगणात उतरलेलो आहोत. आणि जनसेवा हीच आमचं पहिलं विजन असेल आणि त्याच्याकडे आमचा जास्तीत जास्त फोकस असेल.
ताई, आपण आता मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहात तर मतदारांच्या काय समस्या आहेत नेमक्या?
समस्या म्हणजे लोकांचे रस्ते असतील किंवा तरुण मुलांना उद्योग व्यवसाय असेल किंवा शेतकऱ्यांना पाणी असेल, वीज पुरवठा असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतील त्यांच्या गरजा त्या पुरवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
ताई, आपण अपक्ष उमेदवारी या ठिकाणी भरलेलं आहे तर काय चिन्ह आहे आणि ते लोकांपर्यंत कसं पोहोचवत आहे?
माझं चिन्ह म्हणजे नारळ आहे आणि नारळ हा यशाचं प्रतीक आहे आणि नक्कीच ह्या इलेक्शनमध्ये मला यश जनता देणार आहे, कारण ती त्यांची इच्छा आहे. आम्ही उमेदवारी अर्ज भरल्यानंतर जनतेची जास्त मागणी होती की आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून लढावं, त्यांच्यासाठी लढावं आणि तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही लढत आहोत.
ताई, आपण वर्षानुवर्षे आपले पती असतील ते आमदार राजन पाटील यांचे समर्थक, खंदे समर्थक मानले जातात. आपण त्यांच्याकडे उमेदवारी देखील मागितली असल्याचं बोललं जातं.
तुम्ही बी दिसाय जरा.
नेमकी आता उमेदवारी कुठे खटकली?
नाही नाही, खटकण्याचं काही नाही. सगळे पक्ष आमच्यासाठी मित्रपक्ष असतील. आमचं विजनच काय आहे, जनसेवा. कोणाशी विरोध करणं किंवा आमची दुश्मनी अशी कोणत्या को- पक्षाशी मुळात नाहीच आहे. म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिलीचा तो विचार नाहीच आहे की कोणाशी विरोध करणे किंवा कोणाशी टीका करणं. आम्हाला समाजसेवा करायची आणि ती करणार आम्ही बस.
ताई, आम्ही गावकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, त्यांच्या भावना जाणून घेतल्या, त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या खंदे समर्थक होते आमचे शेळके मालक, तर त्यांना उमेदवारी दिली नसल्यामुळे आम्ही निश्चय केला की अपक्ष उमेदवार या ठिकाणी द्यायचा आणि आम्ही अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे जाणार आहोत. आपल्याला गावकऱ्यांचा देखील चांगला प्रतिसाद आहे. तर प्रचाराची कशी तयारी आहे? मला वाटतं जवळपास दहा गावे आपल्या या पंचायत समिती गणात आहेत.
नाही नाही, आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. जे वस्तीला असतील वा कुठेही वाड्या वस्त्यांना असतील, रानात राहत असतील, त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आम्हाला त्यांची सेवा करायची मुळात. मग त्यामुळं आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यांच्या अडीअडचणी जे काही प्रश्न असतील ते विचारून घेऊन ते पूर्णपणे सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
ताई, आपण मतदारांसमोर गेला तर मतदारांचा कसा प्रतिसाद आहे?
खूप छान आहे.
ज्या बायका आहेत किंवा दादा असतील आमचे, म्हणजे माझे मतदार बंधू भगिनी असतील, त्यांचा इतका चांगला सपोर्ट आहे. जिथं जाईल तिथं बायकांना फक्त आम्हाला सपोर्ट करायचा आहे, आम्हाला मतदान करायचं आहे. आणि त्यांची इच्छा आहे की आमचा उमेदवार आहे ना तो आमची सगळे कामं करणार आहे, कारण त्यांच्यामुळं आमचा विकास होणार आहे. जे काही आमच्या अडीअडचणी असतील ते ह्या व्यक्तीपर्यंत आम्ही पूर्णपणे बोलू शकतो आणि ते आमच्या सर्व प्रश्नांना हे सोडवू शकतात, याचा पूर्ण शंभर टक्के गॅरंटी असल्यामुळे ते मतदार बंधू भगिनींना आमच्याशी खूप चांगलं बोलतात आणि खूप चांगला सपोर्ट आहे.
हं, कशी तयारी आहे आता गावोगाव आपण प्रचाराला जातात तर प्रचाराची कशी तयारी?
आम्ही तयारी असं काही नाही, जिथपर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत पोहोचतोय आणि आमचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि मेन आमचं प्रचार करताना एक विजन आहे, प्रत्येकाची समस्या लक्षात घ्यायची आणि ती नंतर आम्हाला सोडवायची. मग त्या समस्याकडे आम्ही लक्ष देतोय, मतदार बंधू भगिनीकडे लक्ष देतोय, त्यांच्या अडीअडचणीकडे लक्ष देतोय. त्यामुळं असंच
मतदारांना काय आव्हान कराल?
नाही नाही मतदारांना तुम्ही आजपर्यंत माझी जशी साथ दिली आहे तशी ह्याच्या पुढेही द्या, आमच्या शेळके फॅमिलीची साथ द्या. कारण आम्ही कशी लोकांपर्यंत पोहोचण्याचा जो प्रयत्न करतोय, तुमच्या समस्या सोडवण्याचा जो प्रयत्न करतोय, त्यासाठी आम्हाला एक संधी द्या आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन. तुमच्या अडीअडचणी प्रश्न असतील ते नक्की मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि माझे पूर्ण शेळके फॅमिली आणि माझं हराळवाडी गाव, माझे मतदार बंधू भगिनी ज्यांना वाटतं की आम्ही सत्तेवर यावं, त्यांची विकास कामं करावीत, त्यांच्यासाठी आम्ही लढतोय.
या होत्या आपल्यासोबत पंचायत समिती गणाच्या उमेदवार वैशाली ताई शेळके. या नारळ चिन्ह घेऊन या ठिकाणी अपेक्ष अप अपक्ष उमेदवार अ, उमेदवारी आहे आहे त्यांच्या आणि त्या ठिक या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गावकऱ्यांनी असं ठरवलं आहे की यांच्या पाठीमागे जायचं आणि अ, यांना अशी आशा आहे की किंवा यांचं असं म्हणणं आहे की मी या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडून येणार आहे आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावणार आहे. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.